रामकृष्ण हरी मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भक्तिमय चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत वसुबारस या पवित्र दिवसाबद्दल, जो दिवाळीच्या सुरुवातीचा दिवस मानला जातो आणि जो आपल्या मातृत्व आणि कृतज्ञतेचा सुंदर संदेश देतो. वसुबारस म्हणजे काय हा अनेकांना प्रश्न पडतो. शब्द पाहिला तर वसु म्हणजे गाई आणि बरस म्हणजे वर्ष किंवा दिवस, म्हणजे गायींचा दिवस. या दिवशी गायी आणि वासरं यांचं पूजन केलं जातं. आपल्या संस्कृतीत गायीला गोमाता म्हटलं गेलं आहे, कारण ती फक्त प्राणी नाही तर माते समान आहे. ती आपल्याला दूध देते, पोषण देते आणि आपल्या जीवनाचा आधार बनते. म्हणून या दिवशी प्रत्येक भक्त तिच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो. वसुबारशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केलं जातं, घराभोवती स्वच्छता केली जाते आणि गोमातेचं पूजन केलं जातं. ज्या घरात गायी असतात तिथे त्या गायींना स्नान घालतात, हळद कुंकू लावतात, फुलांनी सजवतात. ज्यांच्या घरी गाय नसते ते गोमातेचं प्रतिकात्मक पूजन करतात. चित्र किंवा मूर्तीसमोर दिवा लावतात आणि म्हणतात, गोमाते, तू आमच्या जीवनाची आई आहेस, तुझे आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहू दे. गोमातेचं महत्त्व वेदांत सांगितलं गेलं आहे. गायीमध्ये सर्व देवतांचा वास असतो असं मानलं जातं, म्हणून गायीला नमस्कार करणं म्हणजे सर्व देवतांना नमस्कार करणं. पुराण कथांनुसार वसुबारसचा दिवस हा गोपाल कृष्णाचा अत्यंत आवडता दिवस आहे. भगवान श्रीकृष्णाला गायी खूप प्रिय होत्या. त्यांना गोविंद आणि गोपाळ म्हणून संबोधलं जातं, कारण ते सदैव गोमातांसोबत राहत. एक कथा सांगितली जाते. एकदा गोकुळात दुष्काळ पडला. लोकांनी पाण्याच्या आणि अन्नाच्या अभावात गोमातांकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, जोपर्यंत गोमातांची सेवा होणार नाही तोपर्यंत गोकुळात शांती येणार नाही. गाय ही निसर्ग आणि मानव यांचं नातं जोडते. ती शुद्धतेचं, प्रेमाचं आणि मातृत्वाचं प्रतीक आहे. आजच्या काळातही वसुबारसेचा अर्थ केवळ धार्मिक नाही तर पर्यावरणीयही आहे. गाय आपल्या दुधातून पोषण देते, पण त्याचवेळी शेतीसाठी खत, इंधन आणि स्वच्छता यांचं साधन बनते. ती ग्रामीण भारताची आई आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या दिवशी आपण हेही ठरवू शकतो, आपण ज्या मातेचं दूध घेतो तिचं रक्षण करू. दुधासाठी तिला त्रास देऊ नये. तिच्यावर प्रेम आणि दया दाखवावी, हीच खरी भक्ती आहे.
वसुबारस हा फक्त पूजेचा दिवस नाही, तर मातृत्वाचा सन्मान आहे. आई ती कोणतीही असो, मानवी ही गोमाता, तिच्या प्रेमाला आणि त्यागाला नमन करण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण गोमातेप्रती आणि सर्व मातांप्रती कृतज्ञता व्यक्त करूया. तिचं संरक्षण, तिच्या कल्याणासाठी प्रार्थना करूया आणि लक्षात ठेवूया, ज्यांचं मन दयाळू त्यांच्या घरात लक्ष्मी आणि शांती दोन्ही वसतात. तर मंडळी, ही होती वसुबारसची कथा आणि त्यामागचा सुंदर संदेश. ही दिवाळी सुरू करण्याची पहिली पायरी आहे, भक्ती, प्रेम आणि कृतज्ञतेची. चला तर मग या दिवाळीत आपल्या जीवनातही प्रकाश पसरवूया. जय गोमाता, शुभ वसुबारस आणि शुभ दीपावली. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास कथेला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनल.